कला, संस्कृती, गायन, वादन, भजन, नृत्य, संगीत यांचा मनोहारी संगम असणारा पुणे नवरात्र महोत्सव यंदा एकतीसावे वर्ष साजरे करत असून याचे उद्घाटन बावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते गणेश कला क्रीडा मंच येथे संपन्न होणार आहे. याप्रसंगी केंद्रीय नागरी हवाई उड्डाण व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत व माजी आमदार उल्हास पवार, राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मेधा कुलकर्णी, विश्वजित कदम, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, पुणे मनपा आयुक्त नवल किशोर राम, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अपर पोलीस आयुक्त संजय पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. या भरगच्च कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देताना आबा बागुल म्हणाले,
मी आबा बागुल, पुणे नवरात्र महोत्सव अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष घनश्यामजी सावंत, आमचे जनरल सेक्रेटरी नंदकुमार कुंडाळकर, खजिनदार नंदकुमार बानगुडे, आमचे दुसरे सदस्य नवरात्राचे रमेश भंडारी, जयवंत जगताप, अमित भगत, अमित बागुल, हेमंत बागुल. आज एकतीसव्या नवरात्र महोत्सवाची आम्ही पत्रकार परिषद आपल्यासमोर मांडत आहोत. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा हा नवरात्र महोत्सव आहे. बावीस तारखेला प्रतिपदेपासून तर विजयादशमी, दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे, तोपर्यंत हा सातत्य राखणारा नवरात्र महोत्सव यंदा एकतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी प्रतिपदेला घटस्थापना महालक्ष्मी मंदिरात सौभाग्यवती जयश्री बागुल, आबा बागुल यांच्या हस्ते होणार आहेत. आणि या महोत्सवाचं सांस्कृतिक उद्घाटन गणेश कला रंगमंच येथे सायंकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे महसूल मंत्री, एक आदर्श नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पुण्याचे हवाई उड्डाण मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ, आमच्या सर्वांचे आदर्श स्थान उल्हासदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील असतील, आमच्या भागातील आमदार आणि मंत्री माधुरीताई मिसाळ, मेधा कुलकर्णी असतील, आमच्या पुणे शहराचे डायनामिक काँग्रेसचे विश्वजित कदम, रमेशदादा बागवे, पुण्याचे महापालिका आयुक्त नवलकिशोर राम, पोलीस कमिशनर अमित अमितेश कुमार, संजय पाटील या या नवरात्राला अनेक मान्यवर उपस्थिती लावतात. अनेक सिने तारिका देखील या नवरात्र महोत्सवात आपली हजेरी लावून आपली कला आविष्कार सादर करणार आहेत. भार्गवी चुरमुले, तेजा देवकर, सानिया चौधरी, शीतल अहिरराव, राधा सागर, सिया पाटील, ऋतुजा जुन्नरकर, अमृता धोंगडे, वैष्णवी पाटील असे अनेक मान्यवर या ठिकाणी येत असतात आणि आपली कला सादर करत असतात. दरवर्षी आम्ही जीवन गौरव आणि महर्षी पुरस्कार देत असतो. दहा दिवस या कार्यक्रम चालणाऱ्याला यंदा आम्ही महर्षी पुरस्काराचे मानकरी आहेत पद्मश्री गिरीश प्रभुणे, ज्यांचं सामाजिक आदिवासींसाठी काम केलेलं खूप मोठं काम आहे, तर त्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आम्ही लक्ष्मी माता जीवन गौरव पुरस्कार पाच देत असतो. यंदा पराग काळकर उपकुलगुरू आपल्या पुणे विद्यापीठ.